हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात? तर बघा, आज आपण बनवणार आहे ताज्या कोथिंबीरीची वडी. आणि कोथिंबीरीची वडी सर्वांनाच आवडते. तर बघा, इथे मी लसूण घेतला आहे, एक एक कांडी लसूण आहे, चार पाच मिरच्या आहे आणि कोथिंबीर, ताजी ताजी कोथिंबीर धुवून घेतली आहे मी. त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, आपण हिरवी मिरची आपल्याला चवीनुसार आपल्याला तिखट कमी जशी लागते तेवढी टाकायची आहे. तर मग मी आता त्यामध्ये थोडंसं मीठ, मिरची, लसूण, एक चमचा मीठ टाकले मी, म्हणजे मीठ पण चवीनुसार जसं आपली वडी असेल, पीठ असेल त्या मापाचं. आणि इथे बघा, मी छोटे दोन चमचे ओवा टाकणार आहे. ओवा टाकण्याचं कारण की कधी तिखट असतं जास्त तर मग ते पोटाला बाधत नाही, पोट वगैरे दुखत नाही त्यामुळे. आणि त्याचमध्ये मी एक चमचा म्हणजे छोटे छोटे दोन चमचे मी हळद टाकले वाटायला. तर ह्याचं मी वाटण करून घेणार. आणि बघा, आता मी कोथिंबीर स्वच्छ कापून धुवून घेतली, म्हणजे आधी धुतली आणि मग नंतर कापून घेतली. तर त्यामध्ये आपण कोथिंबीरीची वडी बनवताना एकदम छान आणि कुरकुरीत होण्यासाठी बघा मी आता हे वाटण करून घेतले आणि हे वाटण टाकून आपण पीठ मळायचे. तर त्यामध्ये आपण पीठ कोणते घालणार आहे पहा. इथे आपण बेसन पीठ मी आधी घातले एक वाटी, छोटी वाटी बेसन पीठ आणि थोडी मोठी वाटी आपण बाजरीचं पीठ घालणार आहे. आणि ते मिक्स करून आणि वाटण टाकून आपण पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. गोळा असा बनवायचा आहे की खूप जास्त पातळही नको आणि खूप घट्टही नको. तर आज मी जरा वेगळ्या पद्धतीने तुम्हाला कोथिंबीरीची वडी कशी करायची ते सांगणार आहे. तर आपण इथे आळूच्या वड्या उकडतो ती चाळणी घेतलेली आहे. त्या चाळणीला आपण थोडंसं तेल लावून घेऊया. तेल लावल्यामुळे काय होतं ना की kothimbir vadi आपली खाली जेव्हा आपण ती उकडायला ठेवणार आहे तर मग ते खाली पीठ चिकटणार नाही. तर बघा, आता मी ते व्यवस्थित तेल लावून घेतलं आणि त्यावर पीठ व्यवस्थित थापून घेतलं. आता थापायचं आहे असं की खूप जास्त पातळही नाही झाली पाहिजे वडी आणि खूप जाडही नाही झाली पाहिजे. बघा, एकदम व्यवस्थित लेवलमध्ये मी थापून घेतले. आता आपण काय करायचं आहे, एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि पाण्याला उकळी आली पाण्याला उकळी आली की मग आपल्याला ती चाळणी आपल्याला त्याच्यावर ठेवून द्यायची आणि पंधरा ते वीस मिनटं आपल्याला मध्यम किंवा मोठा गॅसवर, मध्यम पण ठेवू शकता आणि मोठा पण ठेवू शकता, थोडा कमी करायचा आणि मध्यम गॅसवर पंधरा ते वीस मिनटं आपल्याला ते उकडवून घ्यायचे. बघा आता उकडवून झालेले आहे आणि आणि काय करायचं, सुरीने आपल्याला जसे पाहिजे तसे काप करायचे. तर मग आता मी इथे पहा चौकोनी काप करणार आहे. हे बघा मी चौकोनी काप केलेत आणि ते चौकोनी काप बघा कसे खूप जास्त पातळ पण नाही आहे आणि खूप जाड पण नाही आहे. जर तुम्हाला अशा पद्धतीची करायची असेल तर बघा आता हे काय करायचं, आपल्याला गरम गरम तेलामध्ये तळून घ्यायचे. तर मग बघा आता मी तळून एकदम ऑप्शनल आहे की गरम तेलामध्ये तुम्हाला तेलामध्ये खूप डीप फ्राय करायचं आहे की थोडं थोडं तेल टाकून शॅलो फ्राय करायचं आहे.
आता इथे बघा
तर कुरकुरीत वड्या आवडत असतील तर मग तुम्ही असंच गरम गरम तेलामध्ये मस्त तळून घेऊ शकता. आता तुम्ही बघताय ते मस्त गरम गरम तेलामध्ये मी वड्या टाकल्यात आणि मस्त डीप फ्राय करून अगदी कुरकुरीत होईपर्यंत थोडा गॅस बारीक कमी मोठा कमी असं करून थोडंसं तळून घ्यायचं आहे. तर आता बघू शकताय तुम्ही किती छान मस्त कलर आला आहे आपल्या कोथिंबीरीच्या वडीला. आणि असं गरम तेलामध्ये तळून घेतल्यामुळं काय होतं ना की खूप छान आणि कुरकुरीत वड्या होतात, मस्त होतात आणि खायलाही छान लागतात. तर अशा पद्धतीने तुम्ही जर वड्या केल्यात तर एकदम छान, बघा किती मस्त. तर मग अशा पद्धतीने वड्या केल्या की मग खूप छान लागतात चवीला आणि कुरकुरीत दिसतात त्या, खायलाही छान लागतात. तर बघा मग अशा पद्धतीने जर वड्या करायच्या असतील तर एकदा अशा पद्धतीने करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.